Akola जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात आता 45 समाज ST आरक्षणावरून चांगला मुद्दा गाजत आहे. हैदराबाद गॅझेट 1920 नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती मिळावे यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. बंजारा कृषी समितीच्या वतीने बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयावर निवेदन सादर करणार आहेत. गोरसेना जिल्हाध्यक्ष कुलदीप चव्हाण व तालुका अध्यक्ष अतिश राठोड यांनी गाव बंजारी तांड्यात जाऊन समाजात मार्गदर्शन केले. तहसील कार्यालय बार्शी टाकळी येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करू व ती आंदोलन शांततेच्या व संवैधानिक 100 ते 150 एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालयावर यांच्यामार्फत Maharashtra चे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन निश्चित केले आहे. या निवेदनावर गोरसेना जिल्हाध्यक्ष कुलदीप चव्हाण व तालुका अध्यक्ष आतिश राठोड, वसंता जाधव, शिवराज जाधव, पवन जाधव, गोरसिंग राठोड, आशिष पवार इत्यादी व निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
नमस्कार. प्रत्येक तांड्या तांड्यामध्ये जाऊन, प्रत्येक घरोघरी जाऊन ST प्रवर्गामध्ये जे बंजारा समाजाची नोंद आहे, तेलंगणाच्या धर्तीवर, आंध्र प्रदेशच्या धर्तीवर या बंजारा समाज हा ST प्रवर्गामध्ये आहे. त्यांची नोंद म्हणून बंजारा समाजाला, संपूर्ण बंजारा समाजाला ST कॅटेगरीमध्ये समाविष्ट करा, यासाठी संपूर्ण Maharashtra राज्यातील बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आपण सामील करावा, यासाठी संपूर्ण तांड्याचे लोक ताकदीने विचाराने जुटलेले आहे. जर आमच्या हे मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या काळात, येणाऱ्या काही दिवसात मंत्रालयामध्ये आम्ही मंत्रालयाला घेराव करणार आहोत. याची नोंद आपण शासन प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद. जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.
आशिष वानखडे, janshakti, Akola.